पावसाळ्यामध्ये धबधबे बघायलाच पाहिजेत. चांगले अनुभव असतात. आमचा एक अनुभव असा होता, गुडचन मलकी नावाचा एक धबधबा आम्ही बघायला गेलो होतो. कठीण होतं थोडंसं, ते अशासाठी की वाटेत खूप चिखल होता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं, आणि चप्पल हातात घेऊनच आम्हाला जावं लागलं. तिथं गेल्यानंतर मात्र खूप छान दर्शन झालं त्या धबधब्याचं, अगदी अप्रतिमच. अजून जरासं जवळून धबधबा बघायचा होता, म्हणून आम्ही काय केलं, तिथल्या खडकावरून असे खाली उतरत अगदी खाली गेलो. तिथं पाण्यात एक मोठा खडक होता, त्या खडकावर जाऊन बसलो. समोर असा अर्धवर्तुळाकार धबधबा होता, तो धबधबा बघितला आणि मग पुन्हा वर चढून आलो. तेही तेवढंच कठीण होतं आणि परतलो घरी. थोड्या दिवसांनी जी बातमी आली की पाण्यामध्ये खडकावर उभं राहून चार तरुण फोटो काढत होते आणि त्यावेळी पाण्याचा मोठा लोंढा आला आणि चारही तरुण वाहून गेले. आणि मग लक्षात आलं, केवढं मोठं धाडस केलं होतं आपण. असं काही झालं असतं तर जगाला कळालंही नसतं. पुन्हा धाडस करणार नाही असं ठरवलं तर खरं, पण करत राहिलो पुढं. सांगेन पुन्हा कधीतरी.